Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पाच्या प्रसादासाठी घरभर दरवळलेला तुपाचा सुगंध आणि मोदक म्हटलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतो तो उकडलेला, सारण भरलेला, गोडसर ओल्या नारळाच्या सारणातला मोदक. पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी हटके, स्पेशल आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे खव्याचे मोदक. तुपासारखे नरम आणि तोंडात टाकताच विरघळणारे. हा मोदक इतका खास आहे की एक मोदक खाल्ल्यावर त्याचा मोह आवरत नाही, तर संपेपर्यंत तुम्ही खातच राहाल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पारंपरिक मोदकाची रेसिपी अगदी सोपी अशी आहे, यामध्ये चुकण्यासारखं काहीही नाही. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, कारण या रेसिपीशी एक रिलेटेड तुम्हाला सर्वात महत्त्वाची सिक्रेट टिप्स या रेसिपीच्या शेवटी मी सांगणार आहे. आणि हो, तुम्हाला जर गोड पदार्थ खूप जास्त आवडत असतील तर पुन्हा पुन्हा असे गोड पदार्थ पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंत इथून पुढे येणाऱ्या खूप साऱ्या दिवाळी फराळच्या गोड रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहता येईल. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताच किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी खव्याचे मोदक अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तयार करणार आहोत. त्यासाठी 2 लिटर दूध घेऊन ते आटवून मी घेतलेलं आहे, परंतु त्या सुरुवातीची स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये कढई थोडंसं तळाशी पाणी टाकायचं म्हणजे दूध चिटकत नाही. 2 लिटर दूध मी या ठिकाणी आटवून ते 1.5 लिटर करून घेतलेलं आहे. तुमचं जर फुल फॅट म्हशीचं दूध असेल तर तुम्ही 1.5 लिटर दूध घेतलं तरीही चालेल, परंतु गाईचं दूध होतं त्यामुळे 2 लिटर दूध घेतलेलं आहे. मध्यम आचेवर हे दूध छान असं आटवून घ्यायचं. आता या ठिकाणी हे सर्व दूध आटण्यासाठी किती वेळ मला लागलेला आहे हे मी तुम्हाला दूध आटवून झाल्यानंतर सांगणार आहे. दूध मात्र एकसारखं हलवत त्यावर येणारी सर्व साय आहे ती यामध्ये तुम्हाला मिक्स करत राहायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे दूध छान असं आटवून घ्यायचं. आता तुम्ही जर मोठ्या आचेवर हे दूध जर आटवून घेतलं तर तुम्हाला साधारणतः 45 ते 50 मिनिटांमध्ये आटवून ते तयार होतं. या ठिकाणी दूध फक्त राहिलेलं 5 ते 10% जेव्हा दूध आटवायचं राहतं त्या स्टेजला यामध्ये पौष्टिकता वाढवण्यासाठी थोडेसे बदाम मी 8 ते 10 बदाम मिक्सरला दळून ते यामध्ये टाकले होते. त्यानंतर पुन्हा एकदा 15 ते 20 मिनटं दूध आटवून घेतल्यानंतर दूध ऑलमोस्ट आपलं आटवून तयार झालेलं आहे. साधारणतः 1 तासांवरती 10 मिनटं मला एवढा वेळ लागलेला आहे. यामध्ये पाव वाटी साखर मिक्सरला छान अशी दळून घेतली आणि ती टाकली. आता एकूणच मला या ठिकाणी 1 तास आणि 20 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. दूध छान असं आटवून पूर्णपणे घट्टसर झालेलं होतं. आता मोदक करण्यासाठीचं आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला या मोदकाचा रंग छान असा पिवळसर हवा असेल तर तुम्ही दूध आटवून घेत असतानाच तुम्हाला त्यामध्ये केशर टाकायचं आहे. 10 ते 15 केशरच्या काड्या टाकायच्या आहे, परंतु मी पूर्णपणे नॅचरली खव्याची जी चव आहे ती चव यावी यासाठी यामध्ये केशर वगैरे ॲड केलेलं नाही. फक्त थोडीशी पौष्टिकता वाढवण्याच्या दृष्टीने यामध्ये थोडीशी बदामची पावडर टाकलेली होती. या ठिकाणी छान असे तुम्ही पाहू शकता परफेक्ट असे हे सारण थंड झाल्यानंतर आपण सर्व मोदक तयार करून घेत आहोत. खूप जास्त साहित्य लागत नाही, फक्त दूध या ठिकाणी आणि साखर हे दोन जरी तुमच्याकडे साहित्य असेल तरी देखील हे मोदक अगदी पटपट पटकन आणि त्याचबरोबर अगदी छान असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक तयार होतात. याशिवाय या खव्यामध्ये खूप सारं तुपाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला वेगळं असं तूप वगैरे काहीही टाकण्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी पूर्णपणे खवा आटवल्यानंतर हातावर थोडंसं असं मिश्रण घ्यायचं आणि त्याची गोळी तयार होती की नाही हे लक्षात घ्यायचं आणि गोळी तयार झाली की तुमचं सारण तयार झालेलं आहे, मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. आता हे मोदक जर तुम्हाला एकसारखे बाइंडिंग असलेले हवे असतील तर पूर्णपणे खवा तयार झाल्यानंतर तो खवा हलकासा मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्या, म्हणजे मोदक छान असे एकसारखे असे तयार होतील. ही एक सिक्रेट टिप्स आहे. किंवा तुम्ही जेव्हा साय दुधामध्ये मिक्स करत असताना तेव्हा पूर्णपणे प्रत्येक वेळेस दुधावर आलेली साय म्हणजे खव्याचं जे बाइंडिंग आहे ते एकसारखं येतं.
सारखी छान अशी मिक्स करत राहा.
सर्व मोदक या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.